नमस्कार, आम्ही Venkatesh interlocking fly ash bricks Rashin येथून दिग्विजय अशोक सोनवणे. आम्ही एक इंटरलॉकिंग फ्लाय ॲशच्या विटेची आपणाला ओळख करून देणार आहोत, जी बांधकामासाठी वापरली जाते. ह्या विटांचा वापर केला असता वीट बांधकाम खर्चात पन्नास टक्के बचत होऊ शकते. विटांमध्ये नर मादी आहेत, त्यामुळे ते एकमेकांमध्ये घट्ट अडकतात आणि त्यामुळे बांधकामात वाळू आणि सिमेंटचा माल भरण्याची गरज पडत नाही. सिमेंटचा फक्त पातळ थर त्यामध्ये सोडावा लागतो. विटांचे फिनिशिंग फार चांगले असल्यामुळे प्लास्टर करण्याची देखील गरज पडत नाही. म्हणजेच विना प्लास्टरच्या आणि मोर्टरच्या कामामुळेच वीट बांधकामात पन्नास टक्के बचत होते. आपल्या विटा इतर विटांपेक्षा अधिक मजबूत आणि टिकाऊ आहेत. विशेष म्हणजे मजबूती वाढवण्यासाठी यामध्ये चुना देखील वापरला जातो व एक वीट एकशे वीस टन हायड्रोलिक प्रेशर देऊन तयार केली जाते, म्हणून मजबूती बाबतीत काहीच शंका नाही. हे एक नवीन तंत्रज्ञान आहे आणि विटा देखील लॅबोरेटरी प्रमाणित आहेत. तेव्हा आपण शेतीस उपयुक्त पोल्ट्री फार्म शेड, गाय गोठा शेड, शेळी पालन शेड, घरकुल खत टाकण्यासाठी रूम कंपाऊंड वॉल, बंगला, रो हाऊस, घरे, इंडस्ट्रियल शेड आणि इतर कोणतंही बांधकाम संबंधित काम करत असाल तर तुम्ही आमच्या विटांचा विचार करू शकता की त्या शंभर टक्के तुमच्या फायद्याच्याच आहेत आणि बांधकाम देखील जलद आणि दिखाऊ होत आहे. आपण खालील नंबरवर अधिक माहिती विचारू शकता. Proprietor Digvijay Ashok Sonawane, mobile number शहात्तर वीस तेरा तेरा तेवीस व तसेच एक्क्याण्णव बारा एकोणपन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास. लक्षात ठेवा, Venkatesh interlocking fly ash bricks तुमच्या बांधकामासाठी पन्नास टक्के बचत करून देऊ शकते.